तर संध्याकाळ झालेली आणि संध्याकाळी कसं होतं, आम्ही असं सपक वरण भात किंवा मुगाच्या डाळीची खिचडी काहीतरी आपण हलका अन्न देतो संध्याकाळी सगळ्या आजी आजोबांना. तर कधी कधी काय होतं, त्यांना तिखट खावंसं वाटतं, म्हणजे तिखट वरण. वरण हे आमच्या इथं आपल्या आश्रमामध्ये प्रसिद्ध आहे. वरण, सुकी भाजी, बाकीच्या भाज्या. पण आम्ही आहे ना मटकीची भाजी पण बनवतो, चवळीची भाजी बनवतो, मुगाचं अख्खे मूग असतात ना त्याची पण डाळ बनवतो, अख्खी मसूर बनवतो आम्ही. हरभरा वगैरे खूप कमी बनवतो कारण पचायला जड असतो म्हणून. तर आज मला आजी लोकांनी सांगितलं की ताई आम्हाला तिखट टमाटे टाकून वरण खायचे आणि चपाती. तर ठीक आहे म्हटलं की आज तिखट वरण आणि चपाती त्यांच्यासाठी बनवलेली आहे आपण. तर आपला रोहित थोडंसं बाहेर आहे आणि रोहन रोहन मांजराबरोबर खेळतो इकडं. नुसते मांजरं पाहिजे खेळायला. तीन मांजरं आहेत घरात, तर अजून दोन मांजरं आणायचेत म्हण, म्हणजे पाच करायचे. पण पहिलं पाचच होते, ते दोन मग मागं गवतामुळं हरवले, ते आले नाही तर. आणि त्याला खूप आवड आहे मांजरांची. बघितलं का ते कसं करते. तर असाच खेळ चालू राहणार आहे यांचा. तर आपल्या वत्सला आजी काय करतात बघू इकडं. चावल रोहन, वत्सला आजी बसल्यात इकडं. काय टाकलं वत्सला मावशी भातामध्ये?
भातामध्ये दही टाकलं.
हा दही आणि थोडंसं ते टाकायचं मांजराचं.
हा
हा म्हणजे ते कुत्र्यांना आपल्याला जुलीला आणि लुशीला देता येईल. हं हा थोडंसं टाका.
टाकू का? हा
हां टाका थोडंसं, टाका अजून थोडंसं थोडंसं, हां टाका. लय कंजूस आहेत आमच्या वत्सला मावशी, कारण मांजरांचं आहे ना ते खायचं म्हणून. आणि आपल्या आणि त्या इकडं थांबलेले आहेत दुधाला लक्ष ठेवायला. हे आपल्या आणि ताई कानातलं काढलं का तुम्ही? खडे घातलेत का कानामध्ये?
होय, कानातलं काढून हो खडी घातली.
हो का, भरपूर कानात आहेत, कानातले आहेत आमच्या अनिताताईकडं.
बारीक.
<laughs> बरोबर का नाही अनिताताई?
होय.
दुधाला टायमिंग नाही केला का? एकच मिनिट मी टाइम हे करते. म्हणजे आत्ता तापत आलेलं दूध आहे पण. तर हे आपल्या अनिताताई आलेले आहेत आणि हे केलेलं आहे आम्ही तिखट वरण टमाटे वगैरे घालून. तर आमच्या आजी आजोबांना आता तुम्ही म्हणसाल पातळ केले का ताई वरण, तर पातळ नाही केलेलं, खरं सांगते ते घट्ट वरण केलेलं आहे. आणि पातळही वरण आपल्या आजी आजोबांना आवडतं, पण आज आज मी तिखट वरण केलेलं आहे टमाटे वगैरे टाकून. तर हा आमचा संध्याकाळचा स्वयंपाक झालेला आहे. पोळ्या वगैरे आणि तर ताई पोळ्याचा डबा घ्या इकडं.
हां, आणि पोळ्या त्या चाळणीमध्ये टाकायच्या. असं हे आमच्या संध्याकाळच्या पोळ्या आहेत. काही आम्ही इकडं जवळ आमच्या इकडं दोन कुत्रे आहेत, म्हणजे जम्या आणि काळ्या, ते येतात आमच्याकडं. तर हे आमच्या अशा पोळ्या असतात आपल्या आश्रमामधल्या आजी लोकांच्या. तर हे आहेत जम्याला आणि काळ्याला पण टाकतो आम्ही दोन दोन पोळ्या. इकडं दोन आहेत त्यांच्या, चार म्हणजे जास्तच करून ठेवल्यात मी सांगितल्यावर. आणि हे लुसीचं आणि जुलीचं जेवण आहे. वत्सला मावशी स्वेटर घातलं का नाही? आणि तर ताई तुम्ही पण घातलं नाही स्वेटर, कानाला बांधलं नाही. तर खरंच अनिता ताई खूप चांगल्या आहेत, खूप हुशार आहेत आणि मला मदत पण करतात. आणि इथं उभ्या राहिल्या दुधासाठी, खूप लक्ष देऊन बारीक असतं त्यांचं काम. आणि तर ताई खूप छान गाणे म्हणतात तुम्ही, सगळ्याला तुमचे गाणे आवडतात. आ खूपच मस्त गाणे म्हणतात तुम्ही. मिसळून गेल्या का आमच्याबरोबर? कसं वाटतं आपलं तुम्हाला इथं आमच्या आश्रमात कसं वाटतं?
बरे वाटतं. चांगलं वाटतं, बरे वाटतं, बरं वाटतं.
खरं का का उगाच म्हणताय?
नाही नाही, हो, बरं वाटतं.
हां, छान वाटतं ना?
होय.
करमतं तुम्हाला?
हो.
जायचे का दुसऱ्या आश्रमात? आ इकडं बघा माझ्याकडं, जायचं का दुसरीकडं? हा गप्प झाल्या का? गप्प झाल्या? कोणी सोडणार नाही इकडून नेऊन आता तुम्हाला. इकडं बघा माझ्याकडे वरती, कुठं जायचं नाही आता, कुठं राहायचं?
इथंच राहायचं.
हां, लगे गप्प होतात. हा नाही तर आता बाहेर पण आपली कुंभार वगैरे आहे, तर काय करते बघूया. आपल्या कुंभार मॅडम बघा सगळ्याच्या आधी दोन शर्ट स्वेटर घालून तयार आहेत. आणि मृदुला आजी इकडे बसलेली आहेत. काय झालं मृदुला आजी, स्वेटर का नाही घातलं, कानाला का नाही बांधलं?
कानाला वारा नाही लागला म्हणून नाही.
किती इकडे बघा, हे मॅडम कशा आहेत आमच्या, किती स्वेटर घातलेत.
हो.
एक जॅ- जॅकेट स्वेटर आहे आणि वरून एक स्वेटर घातलं.
हा, आणि तू का नाही घातलं? बसून राहिली, गार लागते ना.
गार लागतं, घालते ना, घालते ना आता.
जा वरती स्वेटर घाला, जाऊ जाऊ पळा. हा जा, कुत्र्याचं जेवण घेऊन या तेवढं.
कुत्रे जेवण नेतील बाहेर.
हा न्या न्या. अजून कोण आहे बाहेर?
कोण ही आहे बामा.
मी आहे की मी आहे की बाणगावची आजी बसली की बाहेर.
आ नाही, आम्ही तुला विसरलो होतो,
का बरं?
विसरून गेलो आम्ही.
माझी ताई मला कधीच विसरणार नाही.
कोण म्हणतंय?
मी म्हणते ना,
मी रोज संध्याकाळी ह्या टायमाला तिला सोडते, दिवसा नाही सोडत मी तिला. आता फिरून येते, आता लांबपर्यंत जाईल बघा. लुसू लुसू नाही ऐकणार पण नाही, मागं फिरून पण बघणार नाही. का बरं ठेवते उचलून?
आल्यावर खाईन ना, तिकडे गेली फिरायला, सांगते ना आल्यावर.
हा हा म्हणून का ठेवती तर खाईल ती.
हा खाईन पण आल्यावर खाईन ना.
फिरू दे आता तिला चांगलं.
त्याला सांगतीच आहे ती, पण त्याने जेवण सांगते ती.
हा झाकून ठेवतात ते कुत्रं तसं पंजानं चपाती वगैरे. इकडं बस बामा आजी, तू वरती जेवायला चला चला.
काही घेऊन चला, चपाती भात वरणाचं वगैरे घेऊन चला. मग चला आजी हसतायत बसून. स्वेटर सगळ्यांनी घालायचं, जवळ थंडी आहे ना तवर. हळूहळू जावा. चला चला मावशी, जेवण करायचं, चला वरती. कशा पडल्यात पंक्ती, कशी माझी वाट बघतायत? हा,
आता कोणा मॅडमची मॅडमची
कुणाची वाट बघताय?
नाही तिला व्हिडिओ का
खाली बसलाव का वरी बसलाव काही कळत नाहीये. पायाला गार लागल. काय म्हणते थंडी? ठीक आहे, कालच्यापेक्षा परवापेक्षा आज कमी आहे का? कमी आहे ना? वच्छला मावशीने अजून बी स्वेटर नाही घातलं, मंगल मावशीने स्वेटर नाही घातलं.
हो का? तिथं धुवून टाकल्या आज ग- बसलेले होते तर मग वल्ला आहे का त्या गडद आणि म्हणून काय दोनदा तीनदा तुम्ही म्हणल्यास मला लाजल्यासारखं होतं.
हा स्वेटर घाल ना.
म्हणलं तेव्हा तिथंच टाकलंय, अजून तिथंच आहे आणि वल्ला चिकुल आहे.
बाह्यावरले आहेत का?
सगळेच मला असणार. आता मी उशारा धुतलंय ना, आणि मग एक तुम्ही गेल्यावर
हा का? मग काय म्हणताय जे?
तुमची वाट बघत मॅडम.
हा का? गिलास प्रत्येकाने घेतलेत आज, मोठं काम केलंय.
हो.
मंगल मावशीचं काय चाललंय?
जेवायला गोळ्या आणली, जेवायला नको म्हणते.
हा का ग मंगल मावशी जेवायला नको म्हणत होती?
आणि परत ताट गेली.
स्वेटर घालायला सांगितलं, घडी घालायला नाही सांगितलं. आता झोपायचंच आहे आपल्याला अंथरुणाची. हा, स्वेटर आणि कानाला बांधायला सांगितलं होतं. तुला टोपी दिली ना, तुला कानाला बांधायला जमत नाही म्हणून.
मगाशीच सांगितले तिला, घाल
हा का?
गार लागत नाही म्हणते,
म्हणजे घालीन नंतर.
गार लागत
सगळ्यांनी घालायचं, सगळ्यांनी घातलंय ना, मग सगळ्यांनी घालायचं. वरण चपाती चुरून खाणार आहे का नाही ते तुम्ही?
हा
मग हे काढा ना इथं वडते वरण. हां बस का दोन चपात्या?
हा चालेल. हा बांधतो बस.
बस. पांढरा पण भात आहे. हां घ्या, बेसन पण येते.
हां हां.
या सुशीला मावशीला तिखट लागू देत नाही तर तिला सपक डाळ लहान लेकरावासारखी. हां, अजिबात तिला तिखट लागू देत नाही. हे ह्याच्यात चुरून खा म्हणा. हे वरणामध्ये टाकायला सांग दोन चपात्या. तिच्या काय मग आज तिखट वरण खाणार आहे तुम्ही सगळे? तिला काहीच तिखट दिलेलं नाहीये, तोंड आले. जा सुशीला मावशीला दे, तोंड आलंय तिचं. तिखट वरण देऊ का सुशीला मावशी तुला?
नको म्हणा. हो काय लय तोंड आलं.
हा मग खा, तुला सपकच दिले मी, मीठ टाकून डाळ काढले निसती.
घ्या नका.
असं झाले मंगलमावशी वरण. मंगलमावशीने चपाती त्याच्यामध्ये चुरली आहे म्हणून म्हणते. देऊ का मंगलमावशी चपाती? मग जाऊ का मी खाली आता? कुणाला काय पाहिजे का? हा
हे सगळे आम्हाला.
जाऊ का मग मी?
हो, पांढरा भात दे.
हा पांढरा भात पाहिजे तुला?
पांढरा भात दिला नाही.
दिला नाही पांढरा भात? बापरे, सॉरी बरं. मी ते फोडणीचा भात दिला होता ना, म्हणून मग मी पांढरा भात विसरले असेल ग.
थोडंसं
हा का? हा, वरण पण देऊ का?
हा द्या थोडंसं.
बरं. तर असं आमचं तिखट वरण आज आवडलेलं आहे आमच्या आजी लोकांना सगळ्यांना. आवडीनं सगळं मस्त खातात बिचारे. सपक
ताई, हा थोडा भात घाला.
भात देऊ? हा आमटी आहे, भात देऊ का?
नाही, आमटी आहे.
बरं ठीक आहे. बस खाली सांडलं.
लक्ष्मीचं लक्ष्मीचं असं खाली सांगायला
हा खाली सांडलेलं काय असतं भामाजी?
लक्ष्मीचं हम्म
लक्ष्मीचं. आणू का अजून?
दर्शनी माझा थोडं का होईना घेणवर घेते.
हा का?
हो,
म्हणजे आपल्याकडून सांडल्यावर काय असतं?
लक्ष्मी आहे खात्याची.
हा का? हा हा. तर चला मग मी जाते खाली आता.
हा जा जा.
हा जाऊ का मग आता?
हो जा.
म्हटलं जम्या आणि काळा, तर त्यांनाही आपण चार चपात्या देतो. तर आता त्यांना पाठ टाकून येऊया. आवाज दिल्या दिले येतील लगेच. ही पिच्चा नाही सोडत आहे, हे मागे येतं कुठं पण. आणि लुशीला पण दाखवते, लुशी कुठे. हे लुशी आहे इकडं. लुसू का ग, किती वेळ झाला? दोन तास झालं तू फिरतीये बाहेर. तिकडे जाऊन थांबायचं तुला, अंगावर नाही चढायचं माझ्या. चल आता बस झालं, चल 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 बस झालं, ये बास बास. हा हा हे हे बघा, हे बघा दोन पायावर. हा बास बास बास. हा हा कळलं ग लुसू? लुसूला नुसतं नाचायला पाहिजे. हा लुसू, हा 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 हा. बघितलं का किती उंच उडी आहे तिची. जम्या काळ्या बोलवले म्हणून किती राग आलाय. नको बोलू म्हणते. जम्या चल ये, चल चल. जम्या कुठे आहे जम्या? तू एकटाच आला? ये चल, आला का तू पण? ये ये चल. हिला रे राग येतो, हिला दुसऱ्याला दिलेला आवडत नाही, हिलाच पाहिजे. हा धर, इकडे काळ्या ये ये चल चल ये.
हा आहे जम्या आणि इकडं उभारलं धर काळ्या, हे घे. हा भिवून ह्याला घाबरतो. हा हे घे हे घे हे घे, चल. दिसणार नाही अंधारामध्ये. हे घे. हा कुठेही असं आवाज देतात आणि कुठपर्यंत पण हे दोघं मागे येतात आपल्या. मग देऊ नको म्हणते ना त्यांना खायला, दोघांना दिले तर. रोहितचे पप्पा तर जाता नाही ना व्यायामाला वगैरे, तर हे दोघं अजिबात साथ सोडत नव्हते, त्यांच्या मागच फिरायचे आणि जवळ कुठपर्यंतही लांब जातील त्यांनी तिथपर्यंत जायचे आणि तिथून मग परत यायचे. तर आता रोहित काय करतो, ह्यांना पहिले ह्यांच्या नावचे चपात्या सकाळी संध्याकाळी आणि या दोघींच्या गप्प झालं. आज आम्ही आमचा व्हिडिओ इकडं संपवत आहोत. तर आज आमची संध्याकाळ कशी होती, कशी होती वच्छला मावशी?
छान.
छान होते.
छान होती.
हो.
आणि असंच आनंदी आपली संध्याकाळ सकाळ जायला पाहिजे.
स- सकाळ पण ना छान असते ना, संध्याकाळचं पण छान असतं, दिवसभर बी छान असतं मॅडम.
हा अरे बापरे.
मग
तर आता अनिता ताईंनी स्वेटर घातलेलं आहे, चकाचक धुतले वाटतं अनिता ताई. हा मस्त धुतले ना.
होय. हम्म.
तर चला मग आता नऊ वाजता आहेत, आराम करायचं जिकडं तिकडं थोडंसं आवरून घेऊया.
हो.
आम्हाला पण जेवायचे,
होय जेवण.
हो.
तुमची जेवणं झालेली आहेत.
हो.
होय हो.
तर आता मी दादाला एक भाकर टाकते, मला एक भाकरी टाकते.
हा.
तर म्हणा असंच भेटू म्हणा पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
असंच भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद.
धन्यवाद.